नमस्कार, सतर्क इंडिया न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज.
आपल्याला जर हा व्हिडिओ बघायचा असेल तर आपण आपल्या मोबाईलच्या यूट्यूबमध्ये जाऊन वर सर्चमध्ये टाईप करा सतर्क इंडिया न्यूज व एंटर केल्यावर खाली सबस्क्राईब दिसेल, तिथे क्लिक करा. या बातमीला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा.
हे संपूर्ण इथं भाविक आहेत. जुने विहे गावातून जुने विहे गावातून सासनकाठी निघालेले आहेत. त्याला काय सांगाल, काय वाटतंय? आनंद झालाय?
गोपाळाला सांभाळून आणावं देवाला हीच इच्छा आहे.
तरुण पिढीला सुद्धा याचं आकर्षण आहे. जाणून घेऊया तरुण पिढीच्या काय प्रतिक्रिया आहे.
इथं मानाची सासन काठी दोन नंबरची, पहिल्या नंबरची काठी पाडी पाडी या गावचे, दुसऱ्या नंबरची काठी विहे या विहे या गावची दुसऱ्या नंबरची काठी आहे. जागृत देवस्थान आहे आणि देव हा नवसाला पावणारा देव आहे.
छान,
काही विशेष नाहीये. पदोपदी नवस करतात लोक.
दख्खनचा राजा ज्याला म्हटलं जातं तो जो देव ज्योतिबा, आणि त्यासोबतच्या आपण आता प्रतिक्रिया ऐकलेल्या आहेत आणि सर्वांचेच हे श्रद्धास्थान आहे आणि याचं लाईव्ह चित्रण आपण पाहत आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज.
शरद मुकुटराव पाटील.
आणि काय वाटतंय?
छान वाटतंय, मस्त.
इथं हे गुळ वाटत आहेत.
पहिल्यांदा आमचा दसरा झाला, कुठला झाला, ज्योतिबाला पहिल्यांदा गुळ पाण्याचा पहिला नैवेद्य असतो.
काय वाटतंय तुम्हाला? देवाचं बरं वाटतंय.
देवाविषयी फार अभिमान आहे आमच्या गावाला. बारा तेरा नगर प्रदक्षिणा आम्ही ज्योतिबार केले, कालच केले, तेरा केले.
पाटण तालुक्यातील विहे वसाहत हे गाव, जुने गाव, जुने विहे. तर तिथल्या ह्या सोनूबाई बापूराव चव्हाण जे आहेत त्यांनी बारा तेरा काय केलं
नगर प्रदक्षिणा, नगर प्रदक्षिणा ज्योतिबा
नगर प्रदक्षिणा केलेला आहे ज्योतिबा देवाच्या इथं. ज्योतिबाच्या नावानं चांगभलं म्हणत ही पालखी पाहिली आहे. अगदी लहान लहान बाळं सुद्धा पालखी येते, पाल पालखीचं इथं प्रस्थान होताना आपल्याला दिसत आहे. आणि आता ही पालखी मुख्य रस्त्यावर कराची पुणे रोडवर आलेली आहे. श्रीराज, कितवीला आहेस तू?
दुसरीला.
तू ही पालखी घेतलीस, काय वाटतंय? काय वाटतंय तुला?
छान.
राजेंद्र संपत चव्हाण, बऱ्याच वर्षापासून ही काठी शासनकाठी जाण्याची परंपरा आहे विहे गावातून आणि ही शासनकाठी नेहमी चालत जाते आणि नेहमी चालत जाते आणि ह्या चालत जात भरपूर मंडळांची पोरं अशी पाचशे एक पोरं खांद्यावरनं काठी घेऊन जातात. पहिलं मुक्कामाचं स्थान असते, जेवणाचं स्थान असते कालेजे काले या ठिकाणी.
हं.
दुसरं राहण्याचं हे असते काळंबवाडीत काय, आणि दोन नंबरला बाळूमामांच्या मंदिराच्या इथं दोन नंबरचा मुक्काम असतो आणि तीन नंबरचा मुक्काम डोंगराच्या पायथ्याशी असतो.
हं. हं, हं.
आणि संध्याकाळच्या भेटीच्या छबिन्याला पालखी डोंगरावर प्रस्थान होते आणि बाराचा छबिना होतो. बारा छबिना झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी पुजाऱ्यांचा छबिना भेटीचा होतो आणि परत देव घरी प्रस्थान करतात.
आणि आत्ता आपण आहोत कराड चिपळूण रोड इथं मुख्य ठिकाणी वि- विहे वसाहतवरून आपण आता विहे गावात आलेलो आहे. आपण इथं कमान पाहत आहात इथं आणि त्यासोबतच इथं विहे गावचे जे संपूर्ण ग्रामस्थ मंडळी की जे भाविक आहेत ज्योतिबाच्या दर्शनासाठी इथून पालखी घेऊन निघाले. जाणून घ्यावा याचा इतिहास काय आहे आणि किती वर्ष परंपरा ही चालू आहे आणि काय काय प्रतिक्रिया आहेत त्या. नमस्कार, नाव काय आपलं?
रवींद्र पाटील.
ठीक आहे, बोला, काय सांगाल या इतिहासाविषयी? आपली आता ही पालखी ज्योतिबाकडे प्रस्थान होते पालखीचं, काय सांगाल, किती वर्षाची परंपरा आहे?
हे गावचं ग्रामदैवत तीर्थक्षेत्र दर्जा क, शासनकाठी क्रमांक दोन, ज्योतिर्लिंग देवाची काठी सालाबादप्रमाणे विहे तालुका पाटण या ठिकाणावरून वाडी रत्नागिरी या ठिकाणी पायी प्रस्थान करत आहे. जवळजवळ दीडशे दोनशे वर्षाची खंडित अखंडित परंपरा ही आहे. शास आमच्या शासनकाठी क्रमांक दोनचा या ज्योतिबा डोंगरावरती एक नंबर होता, परंतु एकोणीसशे सहासष्ट साली प्लेगच्या साथीमध्ये आमची शासनकाठी पायी चालत गेलेली नाही, त्यामुळं पाडळीकरांचा एक नंबर आला आणि आमचा दोन नंबर झाला. जवळजवळ एकशे दहा किलोमीटरचा हा पायी प्रवास जवळजवळ चाळीस पंचेचाळीस तासामध्ये हे आमची लोक मार्गक्रमण करतात. जवळजवळ वे गावातील ग्रामस्थ घरटी कमीत कमी एक तरी माणूस यामध्ये सामील होत असतो. की नाही चव्वेचाळीस पंचेचाळीस तासांचा प्रवास अगदी हसत खेळत निघून जातो. अगदी
छान. आणि समजा अडचण आली तर काही अडचणी पण येत असतील, चांगलं काम करायला गेलं की अडचणी येतात, काय काय अडचणींना तोंड द्यावं लागतं, कोण सांगणार आहे?
अडचण अशी काही येत नाही, कारण ही एक म्हणजे दैवी शक्तीच असल्यासारखं आहे, तर त्या दैवी शक्तीला कधीच अडचण येत नाही आणि जरी अडचण आली तरी तारणहार करता हे देवच आहे. त्यामुळं अडचण काही आज तागायत आली नाही.
तुम्ही ही परंपरा जपताय, पण तुमची पिढी सुद्धा जपणार का ही परंपरा? काय
आमच्यापेक्षा जास्तीत जास्त युवक वर्ग यामध्ये सामील व्हायला लागलेला आहे, कारण ही मानाची शासन काठी आहे, परंतु हे जागृत देवस्थान आहे आणि आम्हाला बरीच लोक मदत करतात. जाताना कुठे भांडण तंटा कुठला कसला वादविवाद होत नाही, कारण हा धार्मिक कार्यक्रम असल्यामुळे बरीच लोक यामध्ये सामील होऊन आम्हाला मदत करतात. आणि आता युवक संघटना बऱ्याच यामध्ये आमच्या गावातही काही ठराविक मंडळ असतील, नवरात्र मंडळ, गणेश मंडळ यामध्ये सामील होऊन युवक सगळे त्यात भाग घेतात. अगदी
इथं राजकारण आणलं जातं का? सगळीकडे आचारसंहिता आहे. बघण्यासारखं दृष्ट आहे. आपण पाहत आहात आपला सतर्क इंडिया लोकप्रिय चॅनलद्वारे आपण त्याचं प्रदर्शन करतो आहे. इथे ही काठी उभी केलेली आहे आणि शुभारंभ झालेला आहे. इथे आपण पाहिलेले की देणगी स्वरूप विहे सहकारी पाणी पुरवठा मंडळी लिमिटेड विहे यांच्याकडून ही इथं देणगी दिलेली आहे. पाच किती किती रुपयाची देणगी आहे? रक्कम रुपये पाच हजारांची
चला.
तर मला वाटतं की नव्याण्णव टक्के पुरुष दिसत आहेत, नव्याण्णव टक्के पुरुष दिसत आहेत, परंतु आपण इथे एक लेडीज दिसत आहे. इथे पूर्ण गर्दीमध्ये मी आणि तुम्ही दोघीच लेडीज आहोत. तर आपण इथे कशासाठी कशासाठी आलेला आहात, काय सांगाल?
सासनकाठी आता रत्न वाडी रत्नागिरीकडे प्रस्थान करतात.
छान. नाव काय मॅडम आपलं?
माळी समाज.
काय वाटतंय?
छान वाटतं, अभिमान वाटतो काठी उचलायला.
केलं तर ग्रामस्थ सगळेच मदत करतात वेगवेगळ्या पद्धतीनं. कुणी जेवणाचं उचलतं, कोण पाण्याची सोय करतं, कोण टोप्या देते, कपड्याचं असते, चहा नाश्ता, अशी ही पारंपरिक पद्धतीने चालणारी ही आमची पायीवारी याही वर्षी चांगल्या पद्धतीने चालली आणि आम्ही ज्योतिर्लिंग देवाच्या चरणी प्रार्थना करतो की या वेगावच्या जनतेला सगळ्या सुखसमृद्धी ठेवावे अशी मी प्रार्थना करतो.
शासनकाठीला रविराज प्रकाशराव पाटील यांच्यातर्फे शासनकाठीला टोप्या दिलेल्या आहेत. त्यांचं शासनकाठीच्या वतीनं हार्दिक आभार.
काय वाटतंय, आपण टोप्या भेट दिलेल्या आहेत?
काय नाही, आनंद वाटतो.
हे गावचा या ज्योतिर्लिंगाच्या सासनकाठीचा इतिहास काय आहे आणि ही काठी इथून का नेली जाते आणि कशासाठी नेली जाते?
कारण ही यात्रा कोल्हापूर दख्खनचा राजा ज्याला म्हटलं जातं तो राजा ज्योतिबा, त्याची यात्रा कोल्हापूरमध्ये असते, परंतु विहे गावातून ही काठी नेली जाते. आपण जाणून घेऊया या ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया, काय इतिहास आहे या सासनकाठीचा.
आमची काठी.
नमस्कार, नाव सांगा.
माझं नाव शरद मुकुटराव पाटील, मुक्काम पोस्ट तालुका पाटण. आमची काठी जवळजवळ आमचे म्हणजे वाडवडिलांचे आजोबा वगैरे सांग दीडशे वर्षाची परंपरा आहे. आणि उत्तरेचा देव दक्षिणेला आला. हे कसं आहे, हिमालयातून आला. ज्यावेळेला पूर्वी इकडं राक्षसांचा सुळसुळाट झाला, राणीमान सगळं बिघाड होता, सगळी नगरीचं ज्योतिबा रत्नासुर नावाचा राक्षस होता, त्याचा नायनाट करण्यासाठी आमच्या गावावरून केदारनाथांची स्वारी आमच्या गावावरून गेली. तर आमच्या धनकाळासुद्धा त्यांचं वास्तव्य आहे, आमच्या जुन्या गावात वास्तव्य आहे, निरापुरा वास्तव्य आहे. तिकडून त्यांचं गेलं, त्यापासून आमची काठी ज्योतिबाला आमची चालत जाते. जवळजवळ दीडशे ते पावणे दोन वर्षाची परंपरा आहे. आमच्या गा प्रत्येक पाडवा झालं की आमच्या यात्रेची नांदी सुरू होती. पाडव्याला आमचं निशाण उभं राहतं आणि तिथून ते पुन्हा आज एकादशीच्या बारशी दिवशी आमच्या गाडीचं प्रस्थान वाडी रत्नागिरीकडं होतं.
गेली किती वर्ष झाले ही परंपरा तुम्ही जपताय?
दीडशे ते पावणे दोन वर्ष.
आणि मगाशीच आपण सांगितलं की पटकीचे सात, प्लेगचे सात, काय प्रकार होता?
हा पट पटकी आणि प्लेग. पूर्वी साथी साथीचे रोग असायचे, ते साथी म्हणजे पटकी, त्याच्या शुद्ध भाषेत प्लेग म्हणायचे. त्या प्लेगच्या साथी आल्या त्यावेळेला गावात प्रेतच्या प्रेत पडायची, नेहाचं कोणी असा हिवायचा. त्यावेळेला आम्हाला मज्जाव झाला की कोणी येऊ नका, कोणी घर सोडायचं नाही. जसं आता कोरोना झालं तसंच त्यावेळेला झालं होतं. जातो त्यावेळेला ग्वाल्हेरचं संस्थान त्यांनी आम्हाला निशाण आणायला सांगितलं, तिथून निशाण जायला लागलं. आणि त्या प्लेगच्या साथीत निशाण न नेल्यामुळं आमचा एक नंबर होता तो आम्हाला दोन नंबर मिळाला.
दोन नंबर
मग एक नंबर कोणाचा लागतो?
एक नंबर निनामचा,
निनाम दोन नंबर निनाम पाडळी.
निनामपाडी.
निनाम पाडळे, निनाम पाडळीचा एक नंबर, दोन नंबर आमचा, तीन नंबर किवळ
हां. हं. आणि या मानाच्या काठीमध्ये दख्खनचा राजा ज्योतिबा या यात्रेच्या मानाच्या काठीमध्ये इथं एक नंबर जो आहे ते निनामपाडीचा, दोन नंबर असेल तर आपल्या पाटण तालुक्यातील विहे गावचा लागतो आणि तिसरा नंबर काय किवळ गावचा लागतो.
किवळ
अशा तीन मानाच्या सासनकाठ्या आहेत, त्यापैकी ही सातारा जिल्ह्यातील आपली विहे गावची दोन नंबरची सासनकाठी आहे.
सातारा जिल्ह्यात.
आपल्या भागातील पूर्वी सातारा, पूर्व सातारा जो आहे सत्त्याण्णव मानाच्या काट्यात ज्योतिबा होते.
हं.
पूर्व सातारा म्हणजे सांगली, आत्ताचा सांगली आणि सातारा, त्यातल्या का पहिल्या सात नंबरच्या ज्या काट्या आहेत त्या सातारा आणि सांगली जिल्ह्यात.
हं.
विशेष म्हणजे तिन्ही काट्याचा मान सातारा जिल्ह्याला आहे, एक, दोन आणि तीन.
सुरुवातीपासून ते अगदी शेवटपर्यंत तुम्ही सोबत आहात का सासनकाठीला आपल्या प्रस्थान करण्यासाठी खूप प्रयत्न करत आहात, काय सांगाल?
ही परंपरा चालू झाल्यापासून.
नमस्कार, नाव?
नमस्कार, माझं नाव संभाजी शिवाजी चव्हाण.
हं.
बरेच वर्षापासून देवाची शासन काठीचा नाद आपल्याला आवड होती आणि देवासेवा करायला मिळते, त्यात मोठं भाग्य आहे. महत्वाचं माझं तीस वर्ष झाली देवासेवा करून
पुढं अगदी शंभरही पार करायला काय वाटतंय?
आनंद वाटणार की देवासेवा करायसाठी एकदम छानच.
छान.
चंद्रकांत जंबुरे.
हे असेच प्रत्येक पौर्णिमेला आम्ही जातो देवाला.
मी प्रदीप देसाई, मल्हारपेठ. मी लहानपणापासून पाहतोय की पाटण तालुक्यातील हे विहेगाव अतिशय जागृत देवस्थान ज्योतिबाचं. तर याकडे चिरमेर जे गाव आहे इथं सुद्धा ज्योतिबाचं देवस्थान आहे कोयना नदीच्या काठावर. आणि या गावची परंपरा ही सासनकाठीची अतिशय तिला वैभवशाली इतिहास आहे. आणि या इतिहासाचं जतन करत आजची पिढी, तिसरी पिढी, चौथी पिढीसुद्धा आबालवृद्ध त्या पालखीचं जल्लोषामध्ये मार्गक्रमण करत असतात. आणि महत्त्वाची गोष्ट, पायी पालखी जात असते होत असते आणि आबालवृद्धांच्या उत्साहामधून हा पालखीचा काठीचा उत्सव चालू असतोय. आणि परत येताना सुद्धा त्यांचं नियोजन ठरलेलं असतंय. आपण जर बघितलं याच्यावर की सगळं नियोजन व्यवस्थितपणे ठरलेलं असते. ह्या माध्यमातून ह्या विहे गावांना ही परंपरा अनेक वर्षापासून चालवलेली आहे. इथून पुढची पिढीसुद्धा ही परंपरा अखंडपणे चालवून जोपासण्याचा प्रयत्न करते.
जोपासण्याचा प्रयत्न करेल.
आणि दख्खनच्या राजाला ही माणसं अतिशय कुलदैवताला भजून आपल्या आयुष्याची हे करत असतात, मार्गक्रमण करत असतात. आणि विहेगावला औद्योगिक जे शेतीचा मोठा इतिहास आहे, अशा माध्यमातून एक खूप चांगली डेव्हलपमेंट होते.
बस.
आणि त्या निमित्तानं मी ह्या सर्व लोकांचा आभार मानतो, त्यांना शुभेच्छा देतो.
काठीची आमच्या उंची सर्वसाधारण पंचेचाळीस फूट असते आणि काठीच्या ज्या घेरी आहे ते सव्वीस बोटाची आहे. परंपरापासून आमची ती प परंपरा चालत आली. सव्वीस बोटाची घेरी, पंचेचाळीस फुटाची उंची आणि तीन तोरण्या. तीन तोरण्या म्हणजे स्वतःच्या त्या दोर असते ते एकूण तीनच असतात, चार कधी आमच्यात लावत नाही. काठीला ह्या तीन तोर ही महत्व आहे, महत्व आहे, वैशिष्ट्य आहे, हे वैशिष्ट्य आहे.
हे आपल्या सासनकाठीचं विशेष महत्त्व आहे आणि विशेष गोष्टी आहेत, वैशिष्ट्य आहे.
सव्वीस बोटाचा घेरी, पंचेचाळीस फुटाची उंची आणि तीनच दोर.
फराळ जे असतो ना काठीला, ते जवळजवळ किती किलोचा असतो?
चाळीस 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 किलो किलोचा
चाळीस चाळीस ते पंचेचाळीस किलोचा फराळ असतो.
फराळ म्हणजे काय?
फराळा म्हणजे ते निशाणाचा झेंडा.
ते ब- झेंडा.
मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामन विशाल भिशेसह सतर्क इंडिया न्यूज, संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचंच.